हाय, आम्ही चाललोय अलिबागला, कारण की नियाच्या मम्माचा आज बर्थडे आहे. है ना निया? म्हणजे माझाच बर्थडे आज. तर अचानक आमचं सकाळी ठरलं, है ना बच्ची? आणि आम्ही आम्ही उठलो आणि डायरेक्ट तयारी करून निघालो. आता विटी येणार, विटीवरून आम्ही बोटनी जाणार आहे, है ना निया? निया, मी आणि नियाचे पप्पा आम्ही चाललोय. तर निया फर्स्ट टाइम आता बोटमध्ये बसणार आहे. बघूया. हा, थोडीशी भीती वाटते हिला.
डर लाग्यो my Lord प्रभु.
बोटमध्ये गेल्यावर आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, निया कशी घाबरते, निया कशी बसते. बोट बोट असतं, बोट काय असतं विचारते ती. पहिल्यांदा बोटमध्ये बसणार आहे. आम्ही तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. आणि निया बघा कशी चालली आहे. नियाने बॅग पकडली आहे. निया ती कोणाला बॅग देत नाहीये. नियाचे पप्पा बघा पुढे चाललेत तसे. आणि हे बघा निया. बाय निया. निया टूरवर चालली. हे बघा, आम्ही आलेलो आहे, बोट पकडतोय. हे बघा निया.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
नियाला कंटाळा आलाय. आम्ही लाईन लावली आहे बोटची. एवढी लाईन लाईन आहे, खूप लाईन आहे बोटला. आता बोट आलेली, आम्ही बोटमध्ये जाऊ. आता बोटमध्ये गेल्यावर शूट करते. हे बघा, आम्ही बोटमध्ये आलेलो आहे. हे बघा,
लेकिन एक सेकंड.
आलेलो आहे आता. ही बघा निया, बघा निया, बघा, ही बघा निया. अरे लपते Niya. Niya, where are you? आम्ही फायनली पोहोचलोय मांडवाला, बीचवर आलेलो आहे. हा चला, नियाने शॉपिंगला सुरुवात पण केली आहे. ते बघा चालली आहे धावत धावत. हे बघा, इथे सुकी मच्छी लावली आहे, सोडे आहेत. काय पाहिजे? गोळा नाही घेणार हा, गोळा नाही, नाही नाही. चल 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 पुढे चल. एक तर कालपासून पाण्यात खेळते. हे बघा, इथे आम्ही कणीस हे खाते, कणीस खाते. चल, कणीस कणीस कुठे? हा, बीचवरती आलोय आम्ही. चांगलं आहे, लांबपर्यंत बीच आहे मस्तपैकी. चल, हे हॉर्स पण आहे इथे बघा. हा बघा, निया खेळायला बसलीये. नियानी चालू केलं खेळणी. काय काय घेतलं खेळायला दाखव जरा तुझी खेळणी सगळ्यांना. बघा काय काय घेतलंय हिने. खेळ चालू केलाय काय काय खेळायला. भरपूर ऊन आहे इथे.
ऊन जरा जास्त आहे, दरवर्षी वाटतं.
नियाला पाण्यात नाही यायचंय. निया का नाही यायचंय पाण्यात? खेळते ती आहे. ऍक्च्युली खूप छान आहे, पण खूप ऊन आहे. पाणी कमी आहे आणि ऊन आहे, खूप ऊन आहे. हे बघा, आता आम्ही जाणार आहे पाण्यात, बीच वरती जाणार आहे आता आम्ही. मस्त बीच. हे बघा, खूप गर्दी आहे बीच वरती. संडे म्हणून गर्दी असेल कदाचित आज. काय बाबू? आ, बलून उडतात आहे तिकडे. चल मग उठ पटकन, लवकर. आणि आम्ही आलोय बीच वरती. हे बघा, घाबरत घाबरत निया आली आहे पाण्यात. हे बघा डेअरिंग बघा नियाची, आता पुढे पुढे चालली आहे. हे बघा, आता नियाला आवडले पाण्यात, है ना निया? पाणी जास्त खोल नाहीये. नियाचे पप्पा एकदम लांब गेलेत बघा तिकडे, एकदम लांब आहेत. आता इथे निया बघा, ते मी पण बघा,
बताते हो ना कि मैं आज कितनी खूबसूरत लग रही हूँ.
सिर्फ खूबसूरत नहीं, स्वर्ग से उतरी हुई कोकिल कंठी अप्सरा लग रही हो.
आहा.
एकटीच खेळत बसली आहे ती. चिखलात स्विमिंग करते निया. पुढे पाण्यात डुबकी मारून ये, जा पटकन, सगळं घाण लागली आहे ना. चल, तुझे हात पण खराब आहेत. ये इकडे ये. काय नाव होती? हे बघ इकडे ये, ये. अरे इकडे ये, इकडे ये. इथे इथे बस खाली. अगं हे धुवून निघेल ना सगळं. बस.
तिच्या कपड्यांना सगळी वाळू, तिच्या कपड्यांना सगळी वाळू लागली आहे ना, तर सगळं वाळू लागली आहे. पप्पा आता स्विमिंग मध्ये उतरले. हे बघा, हे बघा, हे बघा, दोघं जण बघा, दोघं जण आता पूल मध्ये चाललेत. खूप थंड आहे पाणी म्हणून मी नाही जाते. फुल ऑन मजा करते निया.
ये जालिम नजर से ना मुझको यूं देखो अभी, प्यार हो जाएगा यूं कातिल अदा से ये दिल को न छेड़ो अभी।
स्विमिंग बघा, कर तू कर स्विमिंग. नियाला बाहेरच नाही यायचंय. आणि नियाबरोबर तो एक मुलगा स्विमिंग करतोय तिकडे आणि पप्पा आहे, तिच्या पप्पाने पकडलाय. ते बघा, तिला त्याच्यासारखी कॉपी मारायची आहे त्या मुलासारखी. ते बघा स्विमिंग बघा हिची. हा तू कर.
ये जालिम नजर से ना मुझको यूं देखो अभी, प्यार हो जाएगा यूं कातिल अदा से ये दिल को न छेड़ो अभी।
संध्या बिझी आहे. बापरे, स्विमिंग बघा जोरदार. अरे बापरे, ए बस झालं. करते स्विमिंग दाखव निया. हे बघा आता नियाचं स्विमिंग बघा. पप्पाला पकडायला सांगते आणि स्विमिंग करते. शी, हा हे बघा, हे बघा स्विमिंग बघा इथं किती मस्त आहे. <laughs> बघा कशी पोहते, दाखव निया <laughs> कशी पोहते दाखव. हे बघा, हे बघा नियाचे पाय बघा आता कशी पोहणार आहे निया. अरे स्विमिंग कशी करत होती आता. हे बघा आता नियाची स्विमिंग बघा, ते बघा दाखव. <laughs> अरे हे फुल निया मजा करते. ती तुझी वाट बघत होती, ती बोलले पप्पाने मी खाली जाणार. हे बघा इथे हॉटेल, पाणी बघा किती छान पडतंय स्विमिंग पूल मध्ये. आणि आम्ही आता रात्रीचं चाललोय. हे बघा रोडवर.
जेवायला आम्ही स्विमिंग पूल मध्ये पण खेळली ना, तुम्ही बघितलं ना?
ही स्विमिंग पूल मध्ये खूप खेळली, तुम्ही बघितलं ना. आता हिला खूप भूक लागली आहे, तर आम्ही असं हॉटेलमध्ये चाललोय. फुल अंधार आहे इथे, हे बघा खूपच अंधार आहे.
डॉगी पण आले.
हा खूप अंधार आहे आणि हॉटेल पण असं जरा मागे आहे. तर हा पुढे पुढे सॉरी खूप पुढे हॉटेल.
खूप पुढे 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 पुढे
तर निया तर आता घरी जाऊन जेवून लगेच झोपणारच. निया खूप दमली आहे, कारण की नियाला सकाळी परत
गोवा वाले बीच पे.
स्विमिंग पूलला जायचंय परत तिला सकाळी, म्हणून ती आज लवकरच झोपणार आहे ना बच्ची.
हा हा
आता चालतोय आम्ही, बघूया इथे निया काय खाते आता. काय ऑर्डर काय करणार आहे निया काय माहित नाही मला.
सँडविच
निया बोल निया बोलते मला इथेच राहायचंय, सहा सहा दिवस राहायचं नियाला इथेच.
सँडविच. म्हणून आम्ही सहा दिवस राहतोय.
हा, उद्या जाणार आहे आम्ही. उद्या आम्ही जवळपास इथे आलेलो आहे बघा हॉटेल जवळ. इथे सगळे हा इथे आहे, जरा बघूया कुठे जेवण मिळतंय चांगलं.
मॉर्निंग. निया परत चालली आहे स्विमिंग पूलमध्ये सकाळ सकाळ आहे ना. निया टॉवेल वगैरे घेऊन चालली आहे बघा, स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे नियाला.
पप्पा पण चाललाय.
हां, निया आणि नियाचे पप्पा. आणि निया बोलते नाश्त्याला काय आहे. आता निया तू काय खाणार आहे नाश्त्याला? काय निया? निया काय खाणार तू? नियाला एवढी थंडी आहे खाली, नियाला थंड पाण्यात जायचं आहे ना. खाली आलेली आहे आणि मस्त थंड थंड आहे. आणि निया बघा आता लाईट बंदच होणार, सकाळ झाली आहे ना. हे बघा, द्या टॉवेल दे इथे आणि जावा इकडे दे पप्पाला जावा.
पप्पा पण चाललाय.
अरे बापरे, हा
काढू लावच का?
काढ ना. ओके, हे बघा आता निया पाण्यात जाणार आहे. निया तिथे शूज ठेवते. हे बघा सकाळ, अलिबागची सकाळ. हा जा मग, असू दे ना. बापरे निया एवढं थंड आहे, एवढं थंड पाण्यात जाणार आहे निया. नितीन पकड तिला. बापरे, मग सकाळी थंडच असणार ना एवढं. बच्ची खूप थंड आहे पाणी, डोकं नको भिजवू. बघा निया उठ. निया कसं आहे पाणी? अरे बापरे, सगळे उठलेले ऑलमोस्ट सगळे. थंड आहे ना ती बघ. बापरे निया सर्दी होणार आहे. बीचवर पण जायचंय.
पाण्यात थंड थंड.
निघालोय आता रिटर्न घरी जायला.
जेवायला.
हां, तो जेवणार आणि आम्ही
घरी जाणार.
घरी जाणार आहे. खाली जाऊन घे, चल बच्ची. आता परत कधी यायचं निया? हळूहळू.
आलो.
काढू फोटो मी.
केक आहे ना, केक कापते.
खरंच मला नाही तुझा cake.
Happy birthday to you.
Happy birthday पागल.
Happy birthday dear मावशी.
हॅपी बर्थडे पागल.
असं नाही बोलायचं, मार खाशील. हॅपी बर्थडे डिअर पिंकी मावशी.
हॅपी बर्थडे पागल.
बघितला?
ठीक आहे, आता तुझा बर्थडे कॅन्सल.
तिच्या बर्थडेला नाही येणार.
तुझ्या बर्थडेला नाही येणार आता मी.
आता तुलाच नाही बोलत आहे मी.
मी फक्त तुला नाही बोलवलंय, मी फक्त छकुलीला बोलवलंय.
मी पण नाही येणार. मी पण नाही येणार.
मोठे आहे, तुम्हाला केक, तुम्ही या उद्या एकटेच या.
पागल नको आहे, पागल आहे. Bye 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 bye.
Cake थांब बाबू, बोलू दे थांब. Happy birthday Pinky.
Thank you.
तू बोलती नाही.
Cake पाठवा मला.
हा, नाही तर तुम्ही उद्या या, एकटेच या, मोठावाला केक आहे उद्या.
हा ना.
हा.
खूप तुझ्या तुझ्यापेक्षा खूप मोठा आहे.
Happy birthday
काय लवकर.
happy birthday dear पागल. <laughs> डिअर मावशी.
<laughs>
खा, तूच खा, तूच खा.
हे घे बाबू, आ करा.
मोठी आई, लाईट लावा ना.
शिट यार.
शेट यार, लाईट लावायला लागली.
<laughs>
पण मी झोपलाय.
हा, लावली, लाईट लावली.
बाबू आ करा.
आ करा. आ न्यम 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 न्यम.
आ करा.
कोणाला हवाय केक?
हा काय?
उद्या येणार कोण आहे?
हे घे.
तुम्हाला.
कोणाच्या बर्थडेचा केक आहे हा?
हा, आम्ही पिंकीच्या बर्थडेचा केक कापतोय, कारण आम्ही जात नाहीये ना ऐरोलीला.
अरे सॅड.
नेहाला नेहाला ताप आलाय, नेहाला ताप आलाय, संध्याकाळी डॉक्टरकडे न्यायचंय.
अरे बिचारी.
हं, मजा करून आली ना आता.
हा.
हम्म, मग आता तिला इंजेक्शन पाहिजे संध्याकाळी मस्तपैकी.
अरे बिचारी बाबू. बाबू कुठे आहेस तू?
हम्म.
दिसत नाहीयेस मला.
मी काय इथे बसलीये कोपऱ्यात. ती बोलत होती, चल ना चल ना, म्हटलं ताप आलाय म्हणून शाळेला दांडी मारलीये.
काय तुला ताप आलाय? हा.
नाटक करते मग.
आणि ऐरोलीला यायचंय.
ऐरोलीला यायचंय तिला.
मेथीवाली आवली कोली, मेथीवाली आवली कोली, मी पावली आवली कोली.
मी आवली
आमची बिल्डिंग पहिली.
अरे नाही, मी करते, तुम्ही इथे बोला. Teachers colony. Done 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 done. Don exercise. Shaktimaan. Amitabh Amitabh Amitabh. करा ना.
हेलो गाइस, अभी हो रही है रात. अभी हम मैं आई हूँ सी में. सीधा देखो यहाँ पर बैठा है. अभी उसको मैं मिलने के लिए आई हूँ यहाँ पर. फिर से जाने वाली हूँ घर पे. आ, फिर सोने वाली हूँ. फिर पानी पानी औषध पावषध पी के सोने वाली हूँ मैं. Bye bye.